आज ढसाळांचा दुसरा स्मृती दिवस आहे. ढसाळ माझ्या आवडत्या कवींपैकी एक आहेत. त्यांच्या अनेक कविता आवडतात मला. त्यांची गोलपेठातली ही कविता आज वाचून तुम्हाला दाखवावी असं वाटलं, तुम्हाला आवडेल कदाचित. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त नीरो आजही मेणबत्तीसारखी जाळतात माणसे चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर फिरवला जातो नांगर आजही घरादारावरून. चिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरानगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचे का असेच युद्ध कैदी? ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झालीये. माझ्याही आत्म्याने जिंदाबादची गर्जना केलीये. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावीत चला. Thank you.